मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आगरी सेनेचा पदग्रहण सोहळा उत्साहात साजरा. आगामी काळात आगरी सेनेच्या सभासदांनी संघटित होऊन संघटनेचे काम करावे असे प्रतिपादन राजाराम साळवी यांनी केले. महाराष्ट्रामध्ये आगरी सेना अतिशय जोमाने काम करीत आहे, मात्र आगामी काळात संघटित होऊन काम करण्याची गरज आहे. तर पालघर येथे होणाऱ्या अधिवेशनात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांनी नागरिकांना केले. सातपूर येथील पपैया नर्सरी येथे आगरी सेना पदनियुक्ती समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर आगरी सेना कार्याध्यक्ष प्रदीप साळवी, कार्याध्यक्ष चंदुलाल घरत, उपाध्यक्ष रवींद्र केशव पाटील, उपाध्यक्ष कैलास पाटील, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष नारायण अंदाजे, मुंबई जिल्हा प्रमुख संजय खुने, सरचिटणीस मेघनाथ पाटील, संपर्क प्रमुख मनोज साळवी, कल्याण जिल्हा प्रमुख चंद्रकांत ठाणगर, ठाणे जिल्हा सरचिटणीस मंगेश शेलार, ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख संजय फुलोरे, कार्यकारिणी सदस्य शंकर भगत उपस्थित होते. यावेळी इगतपुरी तालुक्यातील विविध पदांवर तसेच नाशिक जिल्ह्यातील विविध पदांवर कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन आगरी सेनेचे उपाध्यक्ष रवींद्र केशव पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संतोष डावखर यांनी केले तर आभार रवींद्र केशव पाटील यांनी केले. अतिशय उत्साहात आगरी सेनेचा पदनियुक्ती समारंभ नाशिक येथे संपन्न झाला. यावेळी आगरी सेनेचे उपाध्यक्ष श्री रवींद्र केशव पाटील यांची सातपूर येथील गगनगिरी नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी नियुक्ती झाल्याबद्दल संघटनेचे अध्यक्ष राजाराम साळवी यांच्या हस्ते रवींद्र पाटील यांना गौरव करण्यात आला.
प्रयत्न करणार आहे की आपल्याला मार्गदर्शन करण्याचा. गेली चाळीस वर्ष होत आलेले तरी देखील आपण संघटित आहोत. याला कारण याला कारण म्हणजे तुम्ही दिलेलं योगदान, समाजाने आगरी सेनेला मोठं करण्याचं योगदान जर दिलं असेल तर तुम्ही लोकांनी दिलेलं आहे आणि त्याच्यात घोटीचा नंबर पहिला नंबर लागतो. त्यानंतर कारण समाज आपण घडवलेला आहे. समाज नसता तर आपण घडलोच नसतो, आपल्याला कोणी विचारलं देखील नसतं आणि म्हणून समाजाला विसरून चालत नाही. प्रत्येक गोष्ट समाजाच्या माध्यमातून माणसाला मोठं करण्याचं कार्य होतं.
त्यासाठी मी सर्वांची माफी मागतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आगरी हृदय सम्राट राजारामजी साळवी साहेब, तसेच आगरी सेनेचे सरचिटणीस मेघनाथजी पाटील, तसेच आपल्या महाराष्ट्र आपण जागे राहिलं पाहिजे. आता आपण काही समाजाकडनं आदर्श घेतला पाहिजे. अर्थात जरांगे पाटलाचा आदर्श घ्यायला पाहिजे संघटित होण्यासाठी. त्यांनी जसा त्याच्या हक्कासाठी लढून सरकारला नमवून ओबीसींची वकालई करून टाकली, ओबीसींची वाट लावून टाकली, तशी आपल्याला आपल्याला सगळ्यांना एकत्र ताकद दाखवायला लागेल. पालघर जिल्ह्याचा जेव्हा आपला आठवा अधिवेशन अधिवेशन होईल तेव्हा तेव्हा आपली ताकद दिसून येईल, ओबीसींना पण दिसून येईल आणि मराठ्यांना पण दिसून येईल. म्हणून मित्रांनो, आपण जास्तीत जास्त कसे जमाल, त्या पाच तारखेच्या मीटिंग कैलास पाटलांनी डिक्लेअर केलेलीच आहे. त्याच्यानंतर आपली तारीख ठरेल कुठल्या दिवशी अधिवेशन आहे. त्या अधिवेशनाला आपण लहान मुलांसकट आले पाहिजे.
गाईडलाईन नेहमीच आम्हाला माननीय राजारामजी साळवी साहेबांकडून मिळत असे. मित्रांनो, आज पितृपक्ष आहे आणि पितृ अमावास्या आहे. आपल्या जर पितरांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली व्हायची असेल तर आज समाजाला त्यांना आज आपण चांगले चांगले पदार्थ देतो, पण खऱ्या अर्थाने जर त्यांना आपण श्रद्धांजली व्हायची असेल तर समाजाचा गोरगरीब जे दारिद्र्यरेषेखालील लोक आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने आगरी समाजाबद्दल चांगल्या प्रकारे नॉलेज देऊन त्यांना मेन प्रवाहात आणण्यासाठी जे करायचं असेल ह्याची जिम्मेदारी आज आगरी सेनेने तुमच्यावर दिलेली आहे.
प्रथम आपणा सर्वांना माझा नमस्कार. उशीर खूप झालेला आहे आणि बऱ्याचशा मान्यवरांची भाषणं पण झालेली आहेत. मी साहेबांनंतर काही बोलणार नाही, कारण आगरी सेनेविषयी साहेबांनी बरीच माहिती दिलेली आहे. माझ्यावर फक्त हीच जबाबदारी आहे की माझ्या विनंतीस मान देऊन आपण वेळात वेळ काढून आज पितृ अमावस्या असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल सर्व आयोजक आणि नियोजकांतर्फे आपले सर्वांचे आभार. तसेच मी विशेषतः साहेबांचे आभार म्हणेल की साहेबांची तबस्थिती परिस्थिती म्हणजे तब्येत बरोबर नसताना एक दिवस अगोदर नाशिकला येऊन त्यांनी वेळात वेळ आपल्याला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांतर्फे साहेबांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. तसेच या व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आगरी बांधव आणि भगिनी यांचेही मी खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आजचा कार्यक्रम हा इथे समाप्त झाल्याचं मी घोषित करतो आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी मी विनंती आपल्याला सर्वप्रथम करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.